हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी आज नवीन कुकर आणला होता. तर त्या नवीन कुकरमध्ये म्हटलं आज सर्वात प्रथम भरलेलं वांगं ही भाजी करायची होती मला. तर मी त्यासाठी बघा इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, मस्तपैकी छानपैकी असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यातच थोडे पांढरे तीळ टाकलेले आहेत की जेणेकरून जी आपली ग्रेव्ही आहे ती थोडीशी थिक होईल यासाठी. मग थोडेसे तीळही टाकलेले आहेत आणि नंतर मग थोडंसं अद्रक लसूण कोथिंबीर टाकून त्याची छानपैकी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे हे जे वांगं आहे ते खूप छोटे छोटे आणि नाजूक आहेत, मस्त काटेरी वांगे आहेत आणि काटेरी वांग्याचं भरलेलं वांगे खूप छान आणि टेस्टी लागतं. तर मी ते छानपैकी असे चिरून घेतलेले आहेत आणि त्याला मध्ये चिरायचं, थोडं साईडला थोडंसं ठेवायचं आहे, फक्त पुढच्या बाजूनेच ते आपल्याला 4 लाईन्समध्ये कट करायचे आहेत. हे पहा. आणि आता हा जो मसाला आहे या मसाल्यामध्ये मी परत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून आपल्याला हे वांगं पूर्णपणे असं भरून घ्यायचं आहे. आता ते भरून घेताना ते आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे की जेणेकरून तोतला मसाला आहे ना बाहेर येणार नाही. या पद्धतीनं पाहू शकतात कसं छानपैकी भरलेलं आहे वांगं. आता मेन गोष्ट सांगायची म्हणजे मी नवीन कुकर आणला आणि त्यामध्ये मी ही भाजी का करते कारण सांगते. कारण जर आपण आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपल्याला कसं वाटतं, पटपट कामं झाली की आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा काम करायलाही वेळ मिळतो. म्हणून मी तो कुकर आणला होता की जेणेकरून 4 पाहुणे जरी आले तरी आपल्याला त्यामध्ये थोडासा असा पटकन राईस लावता येईल किंवा मग छोले असे जे कडधान्य आहेत ते पटकन 1 2 3 शिट्ट्यामध्ये पटकन छानपैकी असे शिजून होतात. आणि त्यासाठीच मी तो कुकर घेतला होता. आणि आज त्याला मी अजून यूज केला होता, घेऊन त्याला बरेच दिवस झाले पण अजून यूज केला नव्हता. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ होता पण स्वयंपाक लवकर करायचा होता, थोडंसं लेट झालं होतं म्हणून म्हटलं चला आज आज त्याच्यामध्ये ट्राय करायची. मी आतापर्यंत कधीही कुकरला भाजी केली नाही आहे, आज फर्स्ट टाईम आहे की कुकरला भाजी करायची आहे. शक्यतो मी कढई किंवा पॅनमध्येच भाज्या करत असते. तर आजच ठरवलं होतं की नवीन कुकरचं उद्घाटन करून आपण त्यामध्ये छानपैकी असं भरलेलं वांग्याची भाजी करायची. तर आता इथे बघा सगळे वांगे वगैरे भरून झालेले आहेत. आता यात बटाटा टाकायचं कारण म्हणजे सोहम हा वांगं बिलकुल खात नाही, त्याला वांगं हा बिलकुल आवडत नाही. म्हणून मी वांगं करताना त्याच्यामध्ये एक बटाटा त्याच्यापुरता टाकत असते की जेणेकरून त्यांनी ते बटाटा तरी खावा म्हणून त्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकत असते. बाकी आम्ही वांगं खातो पण तो वांगं खात नाही म्हणून. तर असो, आता इथे बघा कुकरमध्ये तेल छानपैकी तापलेलं आहे, त्यात थोडंसं टाकलेलं आहे जिरं, मोहरी, हळद आणि हा जो आपल्याला शिल्लक राहिलेला जे मसाला आहे थोडक्यात वाटण ते टाकलेलं आहे. ते छानपैकी आता आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, ते सुटस्तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता काटे वांगं खायला कसं आवडतं, मी जास्त करून जास्त वांगं खात नाही आम्ही, पण कधीतरी बाबा 15 दिवसातनं एकदा तर वांगं खाल्लेलं चांगलं असतं म्हणून मी ते वांगं करते. पण वांग्यामध्ये पण खूप प्रकार असतात, पण सगळ्यात जास्त आम्हाला वांग्याचं भरीत आवडतं. जे जे मोठे काळे वांगे असतात ना ते त्याचं भरीत जर तुम्ही करून जर खाल्लं ना तर एक नंबर लागतं टेस्टला. ते आम्ही नेहमी खात असतो, पण हे वांगं मी शक्यतो जास्त करत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता आज ही रेसिपी करायची, पण वांगं मला आवडतं खायला. तर आता याच्यामध्ये बघा मी टाकलेलं आहे गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता हे पण आपल्याला छानपैकी असं तेल सुटेसं पण परतून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण कुकरला वांगं लावतो ना, ते 1-2 शिट्ट्यामध्ये छान असं वांगं शिजतं. याच्यात टाकलेली बारीक कोथिंबीर टाकलेली आहे. कसं घरं म्हटलं घरातलं जर सगळं काम जर लेडीज करत आहे, तिला हेल्प नाही तर ती जॉबला असेल तर वेळोवेळी अशी पटकन होणारे जे कुकरमध्ये जे भाज्या होतात त्या पटकन होतात, त्याच्यामुळे वेळ वाचतो, बाकीचं काम करायला एक्स्ट्रा काम करायलाही वेळ मिळतो आणि भाज्या अशा पटकन होऊन जातात. आता इथे हे सगळं वांगा आणि बटाटा मी त्यामध्ये टाकून तेही परत छानपैकी असं परतून घेणार आहे. आता इथे छानपैकी आपलं वांगं हे परतून झालेलं आहे आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे किंवा तेवढंच पाणी आपल्याला यात ॲड करायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर कुकरमध्ये ना ते त्याची वाफ जाताना ते उतूही जाऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला कमी प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि वांगं शिजायला जास्त पाणी लागत नाही. जेव्हा आपण कढई शिजवतो तेव्हा पाणी लागतं, पण जेव्हा आपण कुकरला लावतो तेव्हा जास्त पाणी लागत नाही. 1-2 शिट्ट्यामध्ये कुकरमध्ये लगेच वांगं शिजून जातं, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि तेही जेव्हा आपलं वांगं शिजल तेव्हा ते पाणी थोडंसं अजून कमी होईल, म्हणून मी जेवढं हवं तेवढंच केलं होतं इथे पहा. आता यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, ते छानपैकी परत हलवून घेतलेलं आहे. आणि आता त्याला झाकण लावून आपण याच्यात 2 किंवा 3, जास्तीत जास्त 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, ते पण मंद आचेवरती. गॅस जास्त मोठाही नाही करायचा आणि जास्त बारीकही नाही करायचा, कारण जर मोठा गॅस केला तर ते उतू जाण्याची शक्यता असते म्हणून. आता मंद आचेवरती मी त्याच्या फक्त 2 किंवा 3 शिट्ट्या घेणार आहे. हे पहा, तर आता इथे आपलं वांगं शिजून झालेलं आहे. थोडक्यात कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. पहा कशा पद्धतीनं त्याला छानपैकी अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार आणि प्लस त्याला तरीही खूप छान आलेली आहे, पाहू शकता. तर एका बाजूला जेवणाची तयारी झालेली, कारण हे पहा किती छान वांग्याचं टेक्स्चर पण खूप छान आलं आहे आणि आपण जेवढं पाणी टाकलं होतं त्यातलं निम्मच पाणी राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये जास्त काही पातळ झालेलं नाही आहे. हे पहा पाहू शकता. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बरं, करा पटापट सबस्क्राईब. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.